नमस्कार मित्रांनो, अनेक लोक आपल्याला रस्त्यावर भीक मागणारे दिसतात. त्यातील काहीजण शरीराने धष्टपुष्ट असूनही भीक मागतात, पण अपंग असूनही भीक मागून खाणार नाही असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या खूपच व्हायरल होत असून व्हिडिओ पाहून तुमचेही डोळे नक्कीच पाणावतील. नक्की viralvideo काय आहे तो पाहण्याआधी आपला वनवा प्रोडक्शन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. या व्हिडिओमध्ये दोन मजूर टोपल्याने खडी उचलण्याचे काम करताना दिसत आहेत. विशेष म्हणजे ते दोघेही अपंग आहेत. त्या दोघांनाही एकच पाय असून कुबड्यांच्या मदतीने चालताना दिसत आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक व्यक्ती खडीने भरलेली टोपली दुसऱ्याच्या डोक्यावर उचलून देतो. त्यानंतर तो खडी घेऊन मशीनमध्ये टाकतो. अपंगत्व कुणासाठीही मोठा शाप आहे. अपंग व्यक्तींना त्यांच्या दैनंदिन गोष्टी करण्यातही मोठ्या अडचणी येतात. अपंगत्व विविध प्रकारचे असते. कुणाला हात नसतात तर कुणाला पाय नसतात. ज्यांना पाय नाही असे काही लोक रस्त्यावर भीक मागताना दिसतात, तर काही लोक सर्वसामान्यांप्रमाणे कष्ट करून आयुष्य जगण्याचा निर्णय घेतात. हा भावूक करणारा अप्रतिम व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून दिल सरकारिया या ट्विटर IDवरून शेअर करण्यात आला आहे. मी अपंग आहे पण भीक मागून खाणार नाही असं कॅप्शन व्हिडिओला दिलेलं आहे. अवघ्या 25 सेकंदाचा हा व्हिडिओ आत्तापर्यंत 4 लाखाहून अधिक वेळा पाहिला गेला आहे, तर 10,000हून अधिक लोकांनी या व्हिडिओला लाईक केले आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर युजर्सनी वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रियाही दिल्या आहेत. युजर्स या दोन्ही मजुरांना सलाम करत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटलं ते आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया देऊन नक्कीच कळवा.